नुकतंच अनंत अंबानी आणि radhika मर्चंट हे दोघेही विवाहबंधनात अडकले. या विवाह सोहळ्याला विविध क्षेत्रातील अनेक दिग्गज कलाकारांनी हजेरी लावलेली. केवळ बॉलिवूडच नाही तर हॉलिवूडमधील देखील अनेक दिग्गज कलाकारांनी या विवाह सोहळ्याला हजेरी लावली होती. यावेळी गायक आणि संगीतकार shankar mahadevan यांच्यासह sonu nigam, shreya ghoshal, कौशिकी चक्रवर्ती, हरिहरन यांच्या गाण्याची एक वेगळीच जादू आपल्याला पाहण्यास मिळाली. तर याचाच एक behind the scene video Shankar Mahadevan यांनी सोशल मीडियावर शेअर केलाय. यात कार्यक्रमापूर्वी सर्व कलाकार प्रॅक्टिस करताना दिसतात.
One, two, three, four, five.
अनंत आणि राधिकाच्या विवाहामधील या दिग्गजांचा परफॉर्मन्स तुम्ही पाहिलात का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.